नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी ब्लाऊज वगैरे कटिंग करत आहे. तर टोटल मी आज पूर्ण ब्लाऊज कट करून एकदम शिवायला बसणार आहे. तर लाईटचे प्रॉब्लेम व्हायले, तिकडे लाईट जात आहे, तर मी एकाच वेळेस आता कटिंग करून ठेवून कटिंग करणार ठेवून शिवायला नंतर बसणार आहे. तर एक ड्रेस आहे हा आणि एक पॅन्ट सलवार आहे एक आणि टॉप, ते आपल्याला कटिंग करायचे आहे. त्याचा अस्तर आहे हा, त्याचा माप आहे. हे एक ब्लाऊज आहे, हे एक ब्लाऊज कट करायचा आहे. सा साडीवरचा नाही आहे ह्या, साडीसाठी एक एक्स्ट्रा लागतं त्याच्यासाठी त्यांनी हे शिवून घेत आहेत. हे पाच ब्लाऊज आहेत. पाच ब्लाऊजमधले मी आता दोन ब्लाऊज कट करून शिवून त्यांना देणार आहे. दोन ब्लाऊज कट करून शिवून देत असताना ह्याच्यामध्ये हा माप आहे, हे पण मी शिवलेला आहे, हा मापाला आलेला आहे परत रिपीट. परत अजून हे एक अजून दोन ब्लाऊज आहेत. दोन ब्लाऊज आई आणि त्यांच्या मुलीचं एक आहे, हे मुलीचं आहे ब्लाऊज. बॅक साईडला वर्क आलेला आहे, तर आपल्याला हे वर्क ॲडजस्ट करून आपल्याला हे ब्लाऊज रेडी करायचं आहे. तर आपल्याला आधी त्यांच्या मेजरमेंटच्या हिशोबाने आधी आपल्याला कटिंग करून ठेवायचे आहे. शिवता वेळेस मी हे गळा वगैरे कट करून घेते. सेम त्यांच्या आईचा पण सेम हेच आहे, खाली डिझाईन थोडी वेगळी आहे. हे माप आईचं द्यायच्या, त्याच्यामध्ये सेम असेच अशाच प्रकारे ब्लाऊजला बॅक साईडला अशाच प्रकारे आलेला आहे वर्क. थोडंसं याचा जास्त मोठा आहे गळा, त्यांना लहान पाहिजे, त्या हिशोबाने ह्याचा पण गळा मी व्यवस्थित कट करून करेन. मी झाल्यानंतर तुम्हाला हे लास्टची पण फिनिशिंग दाखवते ह्या ब्लाऊजची. परत आता सर्वात आधी मी हे ड्रेस कट करून घेते. ड्रेस कट करून घ्यायचा आहे मला सर्वात आधी. ड्रेस आपल्याला तीन वाजेपर्यंत द्यायचा आहे. तर याच्यावरची मी सलवार कट करून एकाना शिवायला देणार आहे, तर ते इथे येणार नाही आहेत, त्यांना घरीच मी शिवायला देणार आहे. तर हा एक सलवारचा मेज मेजरमेंट बुकवरच अंगावर घेऊन बुकवर लिहून ठेवलेला आहे आधीच, त्याप्रमाणे आपल्याला मेजरमेंट वगैरे घेऊन हे कटिंग करायचे आहे. कटिंग करता वेळेस तुम्हाला हे दाखवते क्लिअर. आपल्याला जर तुम्हाला जर हे क्लिअर कटिंग जर शिकायचे असेल सलवारचे वगैरे तर तुम्ही कमेंट करा, मी ते वेळेनुसार तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. ह्याच्यामध्ये मेजरमेंट लिहिलेला आहे, मेजरमेंटच्या हिशोबाने मी हे कटिंग करते आता.
हे आपल्याला डबलवर आधी फोल्ड टाकून घ्यायचं आहे, दुहेरीच आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. हे प्रेस वगैरे मी नाही केलेलं आहे, शिवता वेळेस मी थोडे थोडे प्रेस करून घेईन. किती वेळेसही हा प्रेस केला तरी ही क्रश कपडा असल्यासारखा आहे, हे असंच होणार आहे. त्याच्यासाठी मी आधी कटिंग करून घेतले, घेऊन मगच याची जिथे आपल्याला एक्स्ट्रा वाटत असेल तिथून मग मी कट करून घेईन. हे आधी मी कळी काढून घेणार आहे. कळीमध्ये पॅन्टच्या साईडला जे दो असतात दोन्ही पायाच्या बीसमध्ये ती एक कळी आहे, ती काढून घेत आहे मी आता. उंची घ्यायची आहे सर्वात आधी. हे बघा मी कसं सर्व घेऊन बसले पण हुडकावं लागत आहे, टेप एकीकड चॉक एकीकड. उंची आहे, उंचीपेक्षा आपल्याला सहा ते साडेसहा इंच आपल्याला वरी सोडून घ्यायचं आहे नेफेसाठी. तर मी वरच्या साईडला अशी साडेसहा इंच सोडून जेवढी हाईट आहे तेवढी मी मार्क करून त्याच्यामध्ये समजा वरच्या साईडला आपल्याला अर्धा इंच मिसळायचं आहे आणि खाली बॉटमला पण अर्धा इंच मिसळायचं आहे. खाली बॉटमला मी आपला बकरम लावता वेळेस अर्धा इंचाचा मी जॉईंट तिथे टाकून बकरम आधी मी दुसऱ्या कपड्यावर रेडी करून घेते, मग इकडल्या साईडला लावते, आतमध्ये जाते ते बकरम, तेवढा कपडा मी एक्स्ट्रा दुसरा लावते. तर आपली ही कळी साडेसहाची रेडी ठेवायची आहे, तर मी सात सात इंचावर मार्किंग करून घेत आहे. ही सात सात इंचावर मार्किंग करून घेऊन आपल्याला हे आधी सलवार कट करून घ्यायची आहे. सलवारची ही कळी निघत आहे आता. पूर्ण कटिंग झाल्यावर तुम्हाला लास्टचं त्याचं कशा प्रकारे आहे ते पण दाखवते. ही एक कळी आपल्याला कट करून रेडी झालेली आहे. तर आपल्याला याच्यावरती नेफा काढून घ्यायचा आहे. नेफा मी तिकडल्या साईडला काढून बाकीची हाईट आहे त्याच्यामध्ये दोन साईडचे कळ्या काढून घेते, त्या साईडचे पल्ले. हे आता नेफा कट करून घेते.
मी असं हे जर पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला दाखवला एक एक डिटेलनं तर खूप मोठा व्हिडिओ होते, म्हणून मी ह्याचा पूर्ण डिटेलमध्ये नाही व्हिडिओ दाखवला. तर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा. वेळेनुसार मी तुम्हाला सलवारची कटिंग, टॉपची कटिंग जे बी आहे ते मेजरमेंटच्या हिशोबानं तुम्हाला दाखवते. आता थोडं लगन सराई आहे, आता वेळ न नाही आहे, माझ्या व्हिडिओंनासुद्धा लेट होत आहे, व्हिडिओ काढायलासुद्धा वेळ भेटत नाही आहे. व्हिडिओला मी कॅमेऱ्याला लावला व्हिडिओ करायला की त्याच्यावरती फोन येत आहेत, मग ते व्हिडिओ करता करता राहून चाललाय. ते व्हिडिओ अर्धवट झाल्यामुळे मला एडिटिंग करून टाकताच येत नाही आहे ते ते व्हिडिओ. त्यासाठी माझे आठ ते दहा दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही आहे. तर मी आज ही खूप दिवस झाले, ह्याला पण चार ते पाच दिवस झालेले आहे व्हिडिओ रेडी करून ठेवले, याची एडिटिंगच करणं होत नव्हतं. आज मी मला एडिटिंग आधी करून व्हिडिओ एक टाकून द्यायला पाहिजे. आणि मी तिकडल्या साईडला हे आहे ना कोपऱ्याला तीन इंच घेतलेली आहे आणि इकडल्या साईडला तीन इंच आणि सेंटरमधून आपल्याला ही मार्किंग करून घ्यायची आहे. तीन तीन इंच म्हणल्यानं आपल्याला दीड इंच त्याच्यामध्ये जाते. बकरमवर आपण बॉटम जेवढी आहे तेवढं स्टिच करून घेतल्यावर दीड इंच मा मार्जिन राहून जाते अजून त्याच्यामध्ये. हे आपली सहा ते साडेसहा इंच वरच्या साईडला सोडून मॅनीचा मार्किंग करून घ्यायची आहे. मॅनीची मॅनी मार्किंग आपल्याला साडे चौदा किंवा चौदा रेडी ठेवायची आहे. तर मी बाकीची वरच्या साईडला सहा साडेसहा इंच सोडून त्याची मॅनीची पंधरा इंच टाकून घेतलेली आहे. खालच्या साईडला एक इंच फोल्डिंगसाठी. हे बघा अशा प्रकारे मधल्या साईडची कळी आहे, दोन साईडचे पल्ले आहेत, वरच्या साईडला हे नेफा आहे. हे थोडं मी प्रेस वगैरे करून शिवून घेते आता. हे आता टॉप टॉप कट करायचा आहे. टॉपसाठी आपल्याला लेंथ जेवढी आहे तेवढी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर तरी मी आधी हे ना दोन मीटर आपल्याला आपल्याजवळूनच अस्तर त्यांनी घेत आहेत, तर दोन मीटर मी सर्वात आधी हे अस्तर काढून घेते.
मुलगा इथे काहीतरी एक येऊन विचारून जात होते. मुलगा मध्ये मध्ये काही हसी मजाक काही विचारत असते. आता हे व्हिडिओला आपल्याला खूपच आपल्याला वेळ होत होता, व्हिडिओ खूप लाँग होत होता, म्हणून ह्याची मी एडिटिंग करता वेळेस स्पीड वाढवलेली आहे. तर हे सर्व मी मेजरमेंट आधी घेऊन याच्यावर कापडावर लिहून घेत आहे. डायरेक्ट आपल्याला फक्त मार्किंग टाकून द्यायचे आहे. सेम जेवढा हिपचा माप आहे, कमरेचा माप आहे, तेवढं सेम सर्व लिहून घ्यायचं आहे. मग बाकी आपल्याला सेमला सेम त्याचा डबल पार्टवर आहे तर आपल्याला त्याचे दोन पार्टमध्ये डिवाइड करून मेजरमेंट टाकायचा आहे. मेजरमेंट टाकून घ्यायचं आहे. सर्व मेजरमेंटची हाईट वगैरे मी टाकलेली आहे, कमरची आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन बी मी टाकलेली आहे. आता शोल्डर आपला जे आहे त्याचा अर्धा करून शोल्डर आणि हे गळ्याचा भाग वगैरे टाकून आर्मोल राहिला होता, आर्मोल एक मोजून घेतला. आर्मोल बसला पाहिजे व्यवस्थित. हे गळ्याचा भाग वगैरे मी कॅनव्हासनं कट करून घेते, त्याच्यासाठी त्याचा एक मेजरमेंट टाकलेला नाही आहे. बाकी हे पूर्ण कटिंग करून घ्यायचे आहे. सेम आपल्याला तिथे नॉच मारून घ्यायचा आहे शोल्डर पॉईंटला. हे झालेलं आहे. आता मी हे मेन फॅब्रिक कट करून घेते. मेन फॅब्रिकमध्ये पण आपल्याला प्रेस केलेला नाही, वेळ नव्हता, लाईट गेलेली होती, तर मी आधी सर्वात आधी हे कटिंग करून ठेवत आहे. तर हे बॅक साईडचा आपल्याला पार्ट काढून घ्यायचा आहे. आमचे लेकरं मस्ती करून घेत आहेत दोघं जण. हे बघा, हा वर्कचा आहे ड्रेस, टोटल वर्क आहे. ह्याला आता मी प्रेस करूनच मग शिवते. बाकी स्लीव्ज वगैरे पण प्रेस करून काढते. हे एक एवढं कटिंग करून घेतले सलवार आणि टॉप. बाकी आपल्याला ह्याचे टॉप आणि सल सलवार तर मी देणार आहे शिवायला, त्यांनी प्रेस करून शिवते. टॉप तेवढा मी शिवणार आहे. हे आता ब्लाऊजचे आपल्याला पेपर कटिंग नाही आहे, तर ब्लाऊजची मी पेपर कटिंग काढून घेते. पेपर कटिंग काढता वेळेस बाकी आपल्याला सर्व मेजरमेंट एकच वेळेस मोजून लिहून घेतलं तर सोपं पडते. एकेकानं मोजून टाकायचं म्हणल्यानं वेळ जातो जास्त, तर मी एक ते दोन मोजून घेऊन व्यवस्थित पूर्ण कट करून मेजरमेंट टाकून हे बघा हे कट करून घेत आहे. ह्याच्यामध्ये बघा थोडासा व्हिडिओ कट झालेला आहे. एवढ्यामध्ये आपला फोन आलेला होता, फोन आलेला असल्यामुळे तिथे व्हिडिओमध्ये गॅप पडलेला आहे.
एक पेपर कटिंग झालेली आहे. अस्तर माझ्याजवळच वापरायचं असल्यामुळे अस्तर पण हे मी पूर्ण वापरून घेते. ह्या बा अस्तरवरती आपल्याला हे पूर्ण मेजरमेंट पेपर कटिंगवरचं ह्याच्यावर ठेवून बराबर आखून घ्यायचं आहे. बराबर हे पूर्ण आखून घेतल्यावरती आपल्याला सेम आपल्याला ह्याच्यावरती आखून कट करून घ्यायचं आहे. कटोरी मी डायरेक्टच वाढवते. तर आपल्याला हे पूर्ण क्रॉसपट्टी वगैरे हे ठेवून क्रॉसपट्टीला खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच वाढवते मी, अर्धा किंवा दोन सूत आपल्याला जेवढे मार्जिन लागते तेवढी. आणि कटोरी आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची आहे. सेम मार्किंग करून घ्यायचे आहे. एक्स्ट्रा आपल्याला ब्लाऊजच्या टक्स किती आहे काय नाही त्या हिशोबानं कट करून घ्यायचं आहे. इथे इथे आपल्याला मोबाईलवर फोन आला होता, इथे पण आपल्याला व्हिडिओचा गॅप पडलेला आहे. त्याचे आपले दोन ब्लाऊज कट करून झालेले आहेत. आता मी हे दो याच्यातले पाच ब्लाऊजमधले दोन कट करणार होते, त्याच्यातले हे दोन ब्लाऊज घेतलेले आहे मी. दोन ब्लाऊज आपल्याला एकत्र मी कट करून घेते. स्लीव्जची मार्किंग करून स्लीव्ज कट करून घेते. हे तीन ब्लाऊज मी ठेवलेले आहे बाजूला, नंतर कट करून घेते. हे बाकी दोन एकावरती एक ठेवून हे बाकी मार्किंग करून घेते. ह्याची माझ्याजवळ पेपर कटिंग आधीच होते. सेम मार्किंग करून याच्यावरती मी एक्स्ट्रा थोडं थोडं वाढवते दोन्ही साईडने. माझी मुलीला मी एक्स्ट्रा कापड कट करायला दिलेली आहे. एक्स्ट्रा वा फेविकॉलने चिपकून प्रेस करून मी एक्स्ट्राचे कट करायला देते, ते कट करायला दिलेले आहे. ब्लाऊज मी अशा प्रकारे एक्स्ट्रा वाढून ठेवते प्लेटसाठी, टक्ससाठी आपल्या. हे पूर्ण अशा प्रकारे हे कटिंग करून दोन ब्लाऊज हे मुलीलाच दिलेले, हे पण काम वेगवेगळे करून त्याचे आपल्याला हे करून ठेवायचे आहे. तिकडल्या साईडला क्रॉस पट्टी निघत नव्हते. वेगवेगळे आपल्याला जसे त्याला ब्लाऊज वगैरे पूर्ण ठेवून घ्यायचं आहे. बॅक साईडची पट्टी झालेली आहे. हे दोन हुक आणि आयचे पट्ट्या आणि हे गळ्याचे पट्ट्या झालेलं आहे. हे पण आपल्याला हे नंतर ते आपल्याला वापरण्यासाठी मी हे पेपर आणि हे ठेवलेलं आहे. बाकी हे पूर्ण मी कट करून शिवून रात्रचे रात्रपर्यंत झालेला आहे. हा ड्रेस त्यांनी दुसऱ्या दिवशी घेऊन जातो म्हणून फोन लावला, म्हणून थोडं हे लाईट नसल्यामुळे दुसऱ्या दिवशी घेत आहेत ते. तर ह्या ड्रेसची फिनिशिंग बघू शकता. आता ह्याची तुरपई राहिलेली आहे. मी आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहे, तर ह्याची मी तुरपई वगैरे करून झोपते किंवा मग सकाळी उठून करते. हे पूर्ण टॉप एक रेडी झालेला आहे. पॅन्ट पण त्यांनी नेणार होते. हे बघा, ह्याच्यावर वर्क किती आलेला आहे. ह्याच्यावरती सुई आपली मशीनची नाही चालत, एवढाले मोठमोठाले स्टोन आहेत. तर मी ह्या अशा प्रकारे जिथपर्यंत शिलाई लागते तिथपर्यंत शिलाई मारून ठेवलेली आहे. बाकी आपले पिन्स लावून घेतलेली आहे. तुरपई करून काढून घेते नंतर हे पिन्स. हे बघा, पूर्ण त्याची फिनिशिंग ब्लाउ ड्रेसची अशा प्रकारे एकदम वर्क आहे. आता ह्याच्यात सलवार सलवार त्यांना शिवायला देते म्हटलेले होते, त्यांना सलवार समजा लाईट गेलेली असल्यामुळे त्यांनी पण नाही म्हणले. तर मी उशीरपर्यंत मीच बसून हे सलवार पण मी शिवलेले आहे. ही सलवार आता हे असे पाऊचे थोडे बारीक वर्क करावं लागतंय, शिकायचे आहेत त्यांना, असेच आवडतात. अशा प्रकारे हे सलवार पण शिवून घेतलेले. बघा, प्रेस करून शिवल्यानंतरही हा कपडा कसा एकदम गोळा गोळा क्रश असल्यासारखाच दिसतो. ह्या पॅन्टचे असेच आहे. आणि हे ब्लाऊज ब्लाऊज पण पूर्ण रेडी झालेला आहे. कटोरीचा ब्लाऊज आहे. बॅक साईडला हा हा मुलीचा आहे. बॅक साईडला अशा प्रकारे मी थोडंसं दुरून शिवून घेतलेले आहे आणि बॅक साईडला डोरी लावलेली आहे. नॉर्मलच शिवलेला आहे, जास्त त्यांना काही हेवी अशी डिझाईन वगैरे काहीच करायची नव्हती, एकदम सिम्पलच केलेला आहे. हे आईचं आहे, तर हे त्यांना कमी पाहिजे होता गळा, तर त्या हिशोबाने ह्यांचा पण गळा आहे. बघा, साडे अकरा वाजल्यानंतर हा पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर ती एडिटिंग कर एडिटिंग करता वेळेस हा मी हे लास्टचा एक एवढा ॲड केलेला आहे.
रात्रीचे साडे अकरापर्यंत हा केलेला.
तर व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंट करा. व्हिडिओमध्ये काय तुम्हाला शिकायला भेटलं किंवा काय तुम्हाला अजून नवीन काय बघायला आवडेल हे कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद, बाय.